नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर गणेश उत्सव या सणाविषयी अतिशय सुंदर माहिती घेऊन आली आहे. गणेश उत्सव हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा आणि उत्साहपूर्ण सण आहे. हा सण गणपती बाप्पाच्या आगमनाच्या निमित्ताने दरवर्षी भाद्रपद महिन्यात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. विशेषतः महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू या राज्यांमध्ये हा सण अत्यंत भक्तिभावाने आणि सार्वजनिक स्वरूपात साजरा केला जातो. गणपती बाप्पा म्हणजे विघ्नहर्ता, बुद्धिदाता आणि मंगलमूर्ती. गणेश चतुर्थीच्या दिवशी घराघरात आणि सार्वजनिक मंडळांमध्ये गणपतीची मूर्ती मोठ्या भक्तिभावाने प्रतिष्ठापित केली जाते. घरगुती गणपती एक ते अकरा दिवस ठेवले जातात. काही घरांमध्ये एक, तीन, पाच, सात किंवा दहा दिवस गणपतीची पूजा केली जाते. उत्सवाच्या काळात दररोज पूजन, आरती, प्रसाद, भक्तिगीते, भजन, नाट्यप्रदर्शन अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन होते. लोक गणपती बाप्पाची आरती म्हणतात. लाडू, मोदक, करंजी हे गणपतीचे आवडते नैवेद्य मानले जाते. त्यामुळे हे पदार्थ खास बनवले जातात. उत्सवाचा शेवट अनंत चतुर्दशीला गणपती विसर्जनाने होतो. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात ढोल ताशांच्या गजरात, नाचगाण्यात बाप्पाला निरोप दिला जातो. गणेश उत्सव हा केवळ धार्मिक सण नसून समाजात एकोपा, बंधुत्व आणि संस्कृतीची जपणूक करणारा उत्सव आहे. तो लोकांना एकत्र आणतो, आनंद देतो आणि भक्तीचा अनोखा अनुभव देतो. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.